छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजीराजे यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य प्रकरणी नागपूरचा तथाकथित पत्रकार प्रशांत कोरडकरच्या अटकपूर्व जामिनावर कोल्हापूर येथील जिल्हा न्यायाधीश डी व्ही कश्यप न्यायालयात सुनावणी झाली पोलिसांनी कोरडकरला कोर्टात हजर करण्याबाबत केलेला अर्ज न्यायाधीश कश्यप यांनी फेटाळला सरकारी पक्षातर्फे विवेक शुक्ला यांनी काम पाहिले आता अंतिम सुनावणी सोमवार दिनांक सतरा मार्च ला होईल याबाबत सामाजिक कार्यकर्ते दिलीप देसाई माध्यमांशी बोलताना म्हणाले की सरकारचे दाखवायचे आणि खायचे दात वेगळे असून जो कागद कोर्टात हजर करायचा नाही तरतूद नसताना तो कसा हजर केलाय की सरकारनं ज्या काल सरकारच्या वतीनं माननीय न्यायालयाला जे पत्र दिलं ही तरतूदच नाही मग सरकारला हसायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे हे कशासाठी पाहिजे जो सरकारनं कागद हजरच करायची नाही पोलिसांच्या मार्फतचा जो हजर केलेला आहे तो कागद हजर करायचा कायद्यात तरतूदच नाही आहे मग तो का केला जो मागणी आम्ही केली होती की विशेष आम्हाला वकील आपला पाहिजेत मान्य मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटलो परंतु आम्हाला तो वकील नेमण्याचा आज आजपर्यंत त्यांचा कुठलाही हा ना ना असा नाही आहे त्यामुळं हे एक सरकारचं एक षडयंत्र आहे त्यामुळं नैसर्गिक न्याय मिळेल असं मला वाटत नाही आहे तरीही आम्ही आमचा प्रयत्न सोडणार नाही आमच्या छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जो काही त्यांनी अपमान केलेला आहे तो काही त्यांचा वेदनादायी त्यांना वक्तव्य केलं आहे त्यासाठी आम्हाला अपेक्षित आहे नैसर की नैसर्गिक न्याय मिळेल पण सरकारची ही दिशाभूल पद्धत किंबहुना न्यायालयांना एक पत्र देणे सरकारच्या मार्फत हा कुठल्या कायद्यात काय विषय आहे तुम्ही त्यांना तुमच्या कायद्यात नवीन कायद्यामध्ये काय तरतूद आहे काय नाही आहे आरोपीला का हजर केलं पाहिजे ते पुरावे नष्ट केलेले आहेत ते पुरावे का समोर आले नाही पाहिजेत याच्यासाठी काहीच नाही प्रत्येक वेळेला बघतोय तर त्याला अटक होणार नाही त्याला बेल दिलेला आहे हा सर्वसामान्य नाग व्यक्तीला होऊ शकते का हो कुठल्याही परिस्थितीत साधा काही गुन्हा झाला तर ताबडतोब त्याला जेलमध्ये टाकलं जातं आणि याबाबतीत इतका मोठा छत्रपती शिवरायांचा अपमान करूनसुद्धा या चिल्लर माणसासाठी मा मागे रुपया कोण आहे हा शोधण्याचा एक विशेष मार्ग हे पहा सरकारला आपण कोलटकरचा विरोध आहे हे दाखवण्याचा प्रयत्न ते करतायत पण प्रत्यक्षात त्याला संरक्षण दिलं जाते हे सवन संबंध महाराष्ट्राला यामधनं समजून आलेलं आहे त्यामुळं आजही आम्ही प्रत्य आमचा प्रयत्न सोडणार नाही न्यायालयाचे दरवाजे सतत ठोकणार आणि न्याय मागण्याचे प्रयत्न करणार कितीही तुम्ही प्रयत्न केला कितीही विशिष्ट जातीपातीचा विचार केला तरी आम्ही हा या देशातलं न्यायव्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था आहे त्यामुळं न्यायालयाचे दरवाजे आम्ही सतत ठोठत राहू अशा पद्धतीने तेच ना समाजामध्ये अनेक नागरिकांच्या ज्या काही अपेक्षा आहेत ज्या न्यायदेवतेकडे अपेक्षा आहेत त्या अपेक्षा जर भंग होत असतील किंवा त्यांना नेमकं असं का होतं आहे असं का घडतं आहे ह्या शंका अनेक लोकांच्या मनात आहेत त्यामुळं आमचं न्यायाधीश महाराजांना अजून एकदा हात जोडून विनंती आहे की नैसर्गिक न्याय मिळावा बस या व्यतिरिक्त आम्हाला काय म्हणायचं प्रशांत कोरटकर याला हजर ठेवावं कारण त्याला अंतरिम जामीन दिलेला आहे म्हणून आपण पोलीस प्रशासनाच्या वतीनं अर्ज दिलेला होता तथापि नवीन जो कायद्यामध्ये सुधारणा आलेली आहे म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर ऐवजी भारतीय न्याय संहिता जी आलेली आहे त्याच्यामध्ये <laughs> पूर्वी जी तरतूद होती आरोपीला हजर ठेवण्याविषयी ती तरतूद आता काढून टाकलेली आहे ती तशी तरतूद नसल्यामुळे कोर्टाने तो आपला अर्ज जो होता तो नामंजूर केलेला आहे आणि या जामीन अर्जाची अंतिम सुनावणी सतरा तारखेला ठेवलेली आहे सतरा तारखेला या जामीन अर्जावर सुनावणी होईल आणि मग कोर्ट आपला जो अंतिम निर्णय असेल तो देईल हां म्हणजे प्रशांत हजर राहिलं पाहिजे असं बंधन नाही आहे त्याच्यावर एक प्रकारे सतरा तारखेपर्यंत दिलासा असा म्हणायचा प्रशांत कोरटकरला नाही असं काही नाही कारण पूर्वीच अंतरिम जामीन अर्ज जा मंजूर केलेलाच आहे कोर्टाने अंतरिम अर्ज मंजूर करत असताना अंतिम युक्तिवादापर्यंत दिलेला आहे तो त्यामुळं प्रशांत कोरटकरला दिलासा वगैरे असं म्हणायचं काही कारण व्हॉय व्हॉइस सॅम्पल घ्यायचे आहेत किंवा अन्य काही कारण ताब्यात घेण्यासंदर्भात पोलिसांनी ह्या सांगितलेलं होतं मात्र आता ह्या निकालामुळे काय तपासावर काही तपासावर परिणाम होण्याची शक्यता नाही कारण सतरा तारखेला जर अंतिम युक्तिवाद झाल्यानंतर कोर्ट त्याच्याविषयी निर्णय घेऊ शकतं आणि त्याच्यामध्ये जर व्हॉइस सॅम्पल घेण्यासाठी कधीही घेऊ शकतो आपण त्याच्यासाठी काय कशाचीच हे नाही आहे त्यामुळं तपासावरती त्याचा काही परिणाम होण्याचं कारण नाही आहे फक्त त्याचा जो मोबाईल डेटा डिलीट केलेला आहे त्याविषयी काय करायचं हे प्रगत तंत्रज्ञानाच्या आधारे विचार करता येईल पण पाहूया आता पुढं काय अंतिम निर्णय काय व्हायचा तो न्यायालयाचं डिस्क्रिशन आहे न्यायालय ठरवेल काल